नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत रोशन शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, सोलापूर, अल्पसंख्याक संस्था संचलित. मित्रांनो, ही अल्पसंख्याक संस्था आहे, 20% अनुदानित आहे. Alhaj AD Shaikh Urdu high school, Akkalkot road, Solapur. Urdu माध्यमाच्या 20% अनुदानित माध्यमिक शिक्षकांची रिक्त पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहशिक्षक. शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed, म्हणजे BA B.Ed किंवा MA B.Ed. विषय इतिहास, भूगोल. पद पूर्णवेळ किंवा अर्धवेळ. तर पहा, या ठिकाणी पद दिलं आहे पूर्णवेळ. अनुदानित नियमित शिक्षणसेवक, तर या ठिकाणी नियमित अनुदान आहे, 20% अनुदानित. वेतनश्रेणी किंवा मानधन शासन नियमानुसार. संच मान्यतेनुसार रिक्त पदे एक जागा, एक पद. सूचना: तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे व त्यांच्या सत्यप्रतीसह दोन प्रतीत व एक पासपोर्ट साईज फोटोसह रोशन प्रशाला, यशवंत सूत मिलमागे, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे मंगळवार दिनांक 24/9/2024, म्हणजे 24 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहावे. तर मित्रांनो, इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे व त्यांच्या सत्यप्रतीसह, म्हणजे झेरॉक्स प्रतीसह दोन प्रतीत व एक पासपोर्ट साईज फोटोसह रोशन प्रशाला, यशवंत सूत मिलमागे, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे या दिलेल्या तारखेला व दिलेल्या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. मुख्याध्यापक तथा सचिव, शाळा समिती. क्रमांक 2 पाहिजेत Lions Club Deaf and Dumb School Trust संचलित लॉयन्स क्लब मूकबधीर विद्यालय, मालेगाव, जिल्हा नाशिक या अनुदानित विशेष शाळेत खालीलप्रमाणे पदे भरावयाचे आहेत. तर ही विशेष शाळा आहे. या विशेष शाळेत खाली दिलेले पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक 1, पदनाम, पदाचे नाव विशेष शिक्षक. पदसंख्या एकूण दोन जागा. आरक्षण संवर्ग, जातीचा प्रवर्ग अनुसूचित जमाती एक जागा, खुला एक जागा, अशा दोन जागा आहेत. शैक्षणिक पात्रता B.Ed, HI किंवा DSc AI, RCI मान्यताप्राप्त. वेतनश्रेणी S10 2000, sorry, 29,200 ते 92,300. सूचना: तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 30/9/2024, म्हणजेच 30 सप्टेंबर 2024, वार सोमवार रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत मूळ शैक्षणिक कागदपत्र व प्रमाणपत्राच्या साक्षांकित झेरॉक्स प्रतीसह खालील पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मित्रांनो, दिलेल्या दिनांकास म्हणजे 30 सप्टेंबर 2024, वार सोमवार रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत मूळ शैक्षणिक कागदपत्र व प्रमाणपत्राच्या साक्षांकित झेरॉक्स प्रतीसह दिलेल्या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. पत्ता: लॉयन्स क्लब मूकबधीर विद्यालय, मार्केट यार्डच्या मागे, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक, दोन संपर्क क्रमांक दिले आहे. पहिला 9422271041, दुसरा 9423966960. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, Lions Club Deaf and Dumb School Trust, Malegaon. जाहिरात क्रमांक 3, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर, शिक्षण विभाग. जाहिरात प्रत्यक्ष मुलाखत. ही जाहिरात कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर, शिक्षण विभागाची आहे. नागपूर महानगरपालिकेच्या शाळांसाठी कंत्राटी पद्धतीने निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात निश्चित मानधनावर खालीलप्रमाणे पात्र क्रीडा व संगीत शिक्षकांची तात्पुरती पदभरती शालेय सत्र 2024 ते 2025मध्ये सत्र संपेपर्यंतच्या कालावधीकरिता प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे करावयाची आहे. त्यासाठी सर्व संबंधितांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रासह नमूद वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहावे. अनुक्रमांक 1, विषय क्रीडा व शारीरिक शिक्षण. पदसंख्या 13, एकूण 13 जागा आहेत क्रीडा व शारीरिक शिक्षण विषयाच्या. शैक्षणिक अर्हता BPEd किंवा MPEd, Bachelor of Physical Education BPEd or Master of Physical Education MPEd. तर या ठिकाणी BPEd चालेल किंवा MPEdसुद्धा चालेल. तसेच राज्यस्तरावरील किंवा राष्ट्रीय स्तरावरील भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन यांनी मान्यता दिलेल्या खेळ प्रकारात सहभागी झालेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. या ठिकाणी एकूण जागा आहेत क्रीडा व शारीरिक शिक्षण विषयाच्या 13 जागा. प्रवर्गानुसार आरक्षणाचा तक्ता दिला आहे. यामध्ये पहा, या 13 जागेपैकी खुला किंवा ओपनसाठी चार जागा आहेत. अजासाठी दोन जागा, अनुसूचित जाती अजसाठी एक जागा, विजासाठी एक जागा, भजबसाठी एक जागा, इमावसाठी दोन जागा, सहाशय महाप्रसाठी एक जागा, आधुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकसाठी एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, विषय संगीत गायन व वादन किंवा यालाच आपण म्हणूया संगीत विशारद. पदसंख्या एकूण सात जागा. शैक्षणिक अर्हता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून संगीत विषयात BA किंवा संगीत विषयात MA अथवा कोणत्याही शाखेची पदवी व संगीत विशारद. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून संगीत विषयात BA झालेलं असावं किंवा संगीत विषयात MA झालेलं असावं अथवा कोणत्याही शाखेची पदवी असली तरी चालेल, त्यासोबतच व संगीत विशारद. तर पहा, एकूण सात जागा आहेत संगीत गायन व वादन विषयाच्या.
त्यापैकी खुला दोन जागा, अजा एक जागा, अज एक जागा, विजा एक जागा, इमाव एक जागा, सहाशय महाप्र एक जागा अशा एकूण सात जागा आहेत. सूचना: अर्ज स्वीकारण्याचे स्थळ, तारीख आणि वेळ. स्थळ: शिक्षण विभाग, नागपूर महानगरपालिका मुख्यालय, सिव्हिल लाईन्स, नागपूर. अनुक्रमांक 1, विषय क्रीडा व शारीरिक शिक्षण. तारीख व वेळ या रकान्यात दिली आहे. दिनांक 30/9/2024ला सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारणे व त्यानंतर प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल. तर या ठिकाणी क्रीडा व शारीरिक शिक्षण या विषयाकरिता दिनांक 30/9/2024 म्हणजे 30 सप्टेंबर 2024ला सकाळी 8 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्याची वेळ दिली आहे व त्यानंतर प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल, म्हणजे त्याच तारखेला. अनुक्रमांक 2, विषय संगीत, गायन व वादन, संगीत विशारद. दिनांक 1/10/2024 म्हणजेच 1 ऑक्टोबर 2024ला सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारणे व त्यानंतर प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा तसेच नमुन्यात नसणाऱ्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. वयोमर्यादा: 1, क्रीडा व शारीरिक शिक्षण या विषयाकरता वयाची अट दिली आहे उमेदवारांसाठी 40 वर्षापर्यंत. 2, संगीत किंवा गायन व वादन या विषयाकरिता किंवा या विषयाच्या उमेदवारांसाठी वयोमर्यादा दिली आहे 45 वर्षापर्यंत. उपरोक्त वरील पदांमध्ये बदल करण्याचा अधिकार मनपास राहील. मनपा शाळेत शिक्षण विभागात कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची तात्पुरती भरती सत्र संपेपर्यंतच्या कालावधीकरिता ठोक निश्चित मासिक मानधन रुपये 25,000 प्रमाणे करण्यात येईल. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 510/PR, date 21/9/2024 म्हणजेच 21 सप्टेंबर 2024. अतिरिक्त आयुक्त, शहर, नागपूर महानगरपालिका, नागपूर. जाहिरात क्रमांक 4, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली, MIDC road complex, Gadchiroli, जिल्हा गडचिरोली. जाहिरात क्रमांक दिला आहे. दिनांक 23/9/2024. जाहिरात: गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीकरिता अंतर्गत लेखा परीक्षक पद मानधन तत्वावर भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. तर या ठिकाणी पदाचे नाव आहे अंतर्गत लेखा परीक्षक. हे पद मानधन तत्वावर भरण्यात येणार आहे. त्यासाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. पदनाम, पदाचे नाव अंतर्गत लेखापरीक्षक, यालाच इंटरनल ऑडिटर असे सुद्धा म्हणतात. पदसंख्या एक जागा. मानधन फीज प्रतिमहा रुपये 50,000 रुपये. तर या ठिकाणी मानधन महिन्याला 50,000 रुपये मिळणार आहे. नियुक्तीचा कालावधी 11 महिने. तर या ठिकाणी अंतर्गत लेखापरीक्षकाची नियुक्ती 11 महिन्याकरिता करण्यात येणार आहे. सूचना: वरील पदाकरिता आवश्यक शैक्षणिक व संगणकीय अर्हता, अनुभव, वय इत्यादीबाबतची माहिती तसेच अर्जदारासाठी आवश्यक सूचना आणि आवेदनपत्राचा विहित नमुना विद्यापीठाच्या या दिलेल्या संकेतस्थळावर, म्हणजे संकेतस्थळ पाहूया, ww.unigug.ac.in या संकेतस्थळावर रिक्रुटमेंट टॅबमध्ये उपलब्ध आहे. अर्जाच्या विहित नमुन्यातच अर्जदाराने वित्त व लेखा विभाग, गोंडवाना विद्यापीठ, गडचिरोली यांचेकडे दिनांक 6/10/2024, म्हणजे 6 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 5:30 वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. सदर कालावधी कमी किंवा वाढवण्याचा अधिकार प्रशासनाला राहील. CA Bhaskar Pathare, वित्त व लेखा अधिकारी, गोंडवाना विद्यापीठ, गडचिरोली. जाहिरात क्रमांक 5, Nagpur Smart and Sustainable City Development Corporation Limited. CIN number दिला आहे. स्मार्ट सिटी आणि नागपूरचा लोगोसुद्धा या ठिकाणी दिसत आहे. रजिस्टर ऑफिस ॲड्रेस दिला आहे, लँडलाईन नंबर दिला आहे, ईमेल ॲड्रेस, वेबसाईटसुद्धा दिली आहे. Advertisement number 03/2024. Nagpur Smart and Sustainable City Development Corporation Limited, short form NSSCDCL, a special purpose vehicle, short form SPV, incorporated under the Companies Act 2013, 2013च्या ॲक्टनुसार, for the implementation of Nagpur Smart City Project, NSSCDCL invites the applications from eligible candidates to be appointed on contractual basis. तर पात्र उमेदवारांकडून कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर नेमणूक करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. Detail information regarding number of post to be filled, required educational qualification and experience, reservation, age limit, terms and conditions and other related details are mention below. तर सर्वच पद्धतीचे डिटेल्स खाली दिले आहे. For further details, please log on to या दिलेल्या वेबसाईटवरती अधिक माहितीकरता लॉग ऑन करायचे आहे. Serial number 1, name of the post, पदाचे नाव Accountant. Educational qualification and experience required: पहा, क्वालिफिकेशन दिलं आहे आणि अनुभव. The candidate should be a commerce graduate from a recognized and reputed university. तर या ठिकाणी उमेदवार कॉमर्स या शाखेमधून ग्रॅज्युएट झालेला असावा, पदवी त्याची झालेली असावी कॉमर्समधून, तसेच नामांकित विद्यापीठातून त्याची पदवी झालेली असावी किंवा institute in India with 4 year experience in accounts किंवा भारतातील इन्स्टिट्यूट असावे आणि चार वर्षाचा अनुभव असावा. Working knowledge of Tally is must. Knowledge of SAP, experience in the field of income tax, GST and preparation of the utilization certificate. Number of positions एक जागा. कन्सॉलिडेटेड सॅलरी इन रुपीज, तर या ठिकाणी पगार मिळणार आहे 42,000, 42,000. Category open एक जागा, तर खुल्यामधून ही जागा भरणार आहे एका जागेसाठी खुल्या प्रवर्गातून. Age limit in years maximum 38 years. त्यानंतर इन्फॉर्मेशन, सूचना. Start date of application 24/9/2024. तर अप्लिकेशन, अर्ज सादर करण्यासाठी सुरुवात होणार आहे, ती सुरुवातीची तारीख आहे 24 सप्टेंबर 2024. Last date for receipt of application आणि रिसिप्ट घेण्याची शेवटची तारीख आहे 2/10/2024, म्हणजे 2 ऑक्टोंबर 2024. टिल वेळ दिला आहे 6 PM, सायंकाळचे 6 वाजेपर्यंत. Date 23/9/2024, 23 September 2024. Place Nagpur. Chief Executive Officer, NSSCDCL, Nagpur. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.